नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपलं सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल पंधरा गाभण शेळ्यांचा लॉट आहे. तर आपण शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटीवाल्या शेळ्या आहे. सर्व एकदम एकापेक्षा एक सबर जबरदस्त क्वालिटीवाल्या शेळ्या आहेत. आपण एक एक प्रत्येक शेळी बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी सर्व पूर्ण लॉट दाखवलेला आहे. एक एक शेळी आपण व्यवस्थित बघू शकता, एकदम सर्व एकदम सुपर क्वालिटीवाल्या शेळ्या आहे. तर सध्या पूर्ण पंधरा शेळ्याचा गाभण शेळ्याचा लॉट सध्या विक्री आहे. पूर्ण गाभण शेळ्या आहेत, एक महिन्याच्या आतमध्ये पूर्ण डिलिव्हरी होणाऱ्या शेळ्या आहेत. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. या सर्व शेळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या गाभण शेळ्या आहेत. तर एक पूर्ण शेळ्या एकदम जबरदस्त क्वालिटीवाला आहे. याच्यामध्ये एक पण शेळी अशी खराब क्वालिटीची नाही किंवा एक एक पण शेळी म्हातारी नाही. सर्व शेळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. आपण बघू शकता, एक एक शेळी मी पूर्णपणे पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेली आहे. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत देखील नक्की शेअर करा. जर आपल्या मित्राला नवीन गोट फार्म चालू करायची असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आपण नक्कीच शेअर करू शकता. तर शेळ्या आपण बघू शकता, सर्व एकदम एकापेक्षा एक क्वालिटीच्या शेळ्या आहेत. जर कोणी इंटरेस्टेड आहे, जर कोणी इच्छुक असेल शेळ्या घेण्यासाठी तर मला लगेच खाली दिलेल्या नंबरवरती आपण कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप आहे, व्हॉट्सॲपवरती आपण मेसेज पण करू शकता. आणि या शेळ्या तुम्हाला किलोवरती भेटेल, जि जिवंत वजन करून किलोवरती. तर यांचं वजन समजा अडतीस किलो चाळीस किलो असं सरासरी वजन येईल. आणि आमचं फार्म इथं Sambhajinagarमध्ये आहे, Aurangabadमध्ये. तर ऑल इंडिया तुम्हाला कुठे पण ट्रान्सपोर्ट का करून देऊ शकतो आम्ही, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी अवेलेबल आहे. पण जे ट्रान्सपोर्टचे चार्जेस राहील ते ट्रान्सपोर्टचे चार्जेस एक्स्ट्रा राहील. तर त्यासाठी अधिक माहितीसाठी आपण कॉल करू शकता मला खाली दिलेल्या नंबरवरती. या उस्मानाबादी शेळ्या चौदा महिन्यात दोन वेळेस डिलिव्हरी होतात आणि एका वेळेस दोन दोन पिल्ले कंपल्सरी देतात. अशा दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जर मोठ्या शेळ्या घेतल्या तुम्ही तर दोन पिल्ले कंपल्सरी देणार ते. आणि यांचे पिल्लं आपण पाच महिने सहा महिन्यामध्ये विक्री करू शकतात, पाच हजार सहा हजार या नागाप्रमाणे. तर आपण बघू शकता सर्व शेळ्या एकदम टॉप क्वालिटी शेळ्या आहेत. आपण एक एक शेळी बघू शकता, सर्व एकदम जबरदस्त क्वालिटीच्या आणि पूर्ण गाभण शेळ्या आहेत. यामध्ये एकसुद्धा खाली शेळी नाही, सर्व पूर्णपणे गाभण शेळ्या आहेत. एक महिना दीड महिन्याच्या आतमध्ये पूर्ण डिलिव्हरी होणार आहे शेळ्यात. आता सध्या तर या स फक्त पंधरा शेळ्या आहेत. जर कोणी कोणाला समजा वीस पंचवीस पन्नास किंवा त्यापेक्षा देखील अधिक शेळ्या पाहिजे असेल तर आमच्या फार्मवरती तुम्हाला अरेंज करून मिळेल. समजा मी ते अरेंज करून देऊ शकतो तुम्हाला. किंवा जर पिल्लं आणि म्हणजे शेळी आणि तिच्या खाली दोन दोन पिल्लं तर असे पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मी अरेंज करून देऊ शकतो. आणि जर छोट्या पाटी पाहिजे असेल तीन महिने चार महिन्याच्या पाटी, लागवडीच्या पाटी समजा पाच महिने सहा महिने, तर त्या बी आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळू शकतील. तर अधिक माहितीसाठी आपण मला कॉल करू शकता.